नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट किरण राठोड मॅडम. यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या इतंभूत कार्याबद्दल. त्यांनी महिला बालकल्याण समितीवर देखील या ठिकाणी काम केलेलं आहे. त्या संदर्भात देखील आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, आपलं नवराष्ट्रमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
ताई, मला सांगा की आपला जो प्रवास आहे तो इतंभूत आतापर्यंत जो झालेला आहे त्या प्रवासाबद्दल तुम्ही काय सांगाल?
कुठलाही प्रवास हा एकदम सोपा नसतोच. प्रत्येक प्रवासामध्ये संघर्ष हा असतोच आणि हा संघर्ष करीत असताना सुद्धा आपण आपलं कार्य, समाजसेवा असो, आपलं न्यायदानाचं कार्य असो, आपला परिवार असो, हे सर्व सोबत घेऊन ह्या कार्याला आपल्याला सुरुवात करावी लागते. आणि माझा प्रवास तर असा होता की माझं शिक्षण कायदेविषयक लॉ, LLB, LLM हे सुद्धा माझं लग्नानंतर.
तर ताई, आपण महिला बाल कल्याणच्या समितीवर पण होतात आणि बाल न्याय मंडळाच्या समितीवर देखील आपण राहिले आहात. तर ते इतंभूत तिथे काम करत असताना काय अनुभव आले?
बालन्याय मंडळावर 4.5 वर्ष काम केलं. त्यावेळेला अशी मुलं तिथे यायची की जी विधी संघर्षग्रस्त आहेत, जी भरकटली आहे, रस्ता चुकली आहे. आणि बालन्याय मंडळाचं काम हे असं आहे की जी मुलं वाट चुकतात त्या मुलांना परत मार्गावर आणून त्यांना परत समाजामध्ये त्यांचं पुनर्वसन करणं असं त्यांचं कार्य आहे. आणि मी त्यानंतर 4.5-5 वर्ष बाल कल्याण समिती इथे सुद्धा काम केलेलं आहे. तर बालकल्याण समितीचं काम असं आहे की आता कोरोनामध्ये बऱ्याच मुलांनी आपले पालक गमावले किंवा बरीच मुलं रस्त्यावर असतात, बऱ्याच मुलांना आई-वडील नसतात. तर अशा मुलांना आपल्या समाजाच्या प्रवाहामध्ये आणणे, त्यांना शिक्षण देणे आणि त्यांना एक सुसंस्कृत व्यक्ती बनवून 18 वर्षानंतर किंवा 21 वर्षानंतर त्याचं समाजामध्ये पुनर्स्थापन करणे, असं हे काम बाल कल्याण समितीचं आहे. मुलं ही कुठलीच व्यक्ती ही वाईट नसते. तो एक म्हणजे वेळ असते ती एक, किंवा मग एक पूर्ण बॅकग्राऊंड असतं किंवा ज्या वातावरणात ती घडत असतात, हे त्या मुलांचं पाऊल चुकण्यामागे मूळ कारण असतं. आणि जर आपण त्यांना हात दिला प्रेमाचा, मायेनी त्यांची पाठ थोपटली, त्यांना आधार दिल्यास ती मुलं परत आपल्या योग्य मार्गावर येतात.
अशात हे विधी संघर्ष बालक जे होतात ते अगोदर ते म्हणजे साधारण बालकच असतात, परंतु त्यांच्याकडून काही ना काही चुका घडल्यामुळं त्यांना ते त्या ठिकाणी राहावं लागतं. परंतु असं होऊ नये किंवा या मुलांवर असे परिणाम होऊ नये त्यासाठी पालकांनी काय नेमकी खबरदारी घेतली पाहिजे?
<clears throat> आपण जे पण ही मुलं बघतो यामागे मुख्य कारण असते एक तर आईवडिलांचं लक्ष नसते किंवा आता आपण बघितलं की जे निर्भया प्रकरण झालं किंवा जे शक्ती मिलचं प्रकरण झालं, त्यामध्ये जी मुलं होती त्यांना पालकच नव्हते. ती कुठे पण राहायची, काम करायची, स्वतःचा उदरनिर्वाह करायची आणि जी वाईट प्रवृत्तीची जी मुलं असतात किंवा गुंड प्रवृत्तीची, त्यांच्या संपर्कात आल्यामुळे त्यांच्या हातून अशी कृत्य घडली. म्हणजे यामागचं खरं कारण आहे की परिवार, कुटुंब, आई वडील हे किती महत्त्वाचे आहे यावरून आपल्याला कळतं. कारण प्रत्येक आई वडील हे आपल्या मुलांना चांगलं मार्ग, चांगली दिशा दाखवण्याचं काम करत असतात आणि यामध्ये अशीच मुलं येतात की ज्यांना आईवडिलांचं छत्र नसतं, हरवलेलं असतं किंवा कुठंतरी त्यांच्या पालनपोषणामध्ये कुठेतरी उणीव असते किंवा आईवडील असतात पण ज्या आईवडिलांचं आपल्या मुलांकडे बिलकुल लक्षच नसतं, अशीच मुलं वाट चुकतात. त्यामुळे मला असं म्हणावंसं वाटेल की प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष द्यावं किंवा ज्या मुलांना पालक नाही आहे त्यांनी आपली जे काही नातेवाईक आहेत, समाजातील व्यक्ती आहेत, त्यांच्या जर निदर्शनास अशी बालकं आली तर त्यांनी 1098वर कॉल करून त्यांना मदतीचा, शासनाकडून त्यांच्या पुनर्वसनासाठी त्यांनी मदत घ्यावी आणि अशा बालकांसाठी आपण समाजामध्ये, परिसरामध्ये सुद्धा नेहमी जागृत राहिलं पाहिजे.
शासनाकडून काय नेमक्या उपाययोजना केल्या जातात अशा मुलांसाठी, काय नेमकं?
शासनाचा एवढा मोठा प्लॅटफॉर्म आहे जिल्हा महिला बालकल्याणच्या माध्यमातून आणि एवढी मोठी यंत्रणा राबवल्या जाते की 0 ते 18 वयोगटातील मुलांसाठी खूप वेगवेगळ्या उपाययोजना आहे. जसं एखादं लहान मूल आहे, छोटंसं बाळ आहे ज्याला आईवडील नाही आहे किंवा रस्त्यावर कचऱ्याच्या ढिगामध्ये सापडलेले मुलं आपण नेहमी ऐकतो, पेपरमध्ये वाचतो की कचऱ्याच्या ढिगात बाळ सापडलं. आपल्याला एवढंच माहिती असतं की कचऱ्याच्या ढिगात बाळ सापडलं आणि कोणीतरी त्याला ताब्यात दिलं, पण पुढे त्याचं काय होतं हे आपल्याला माहीत नसतं. तर सरकारची अशी उपाययोजना आहे की कारा, सेंट्रल ॲडॉप्शन एजन्सी, की त्या बालकाचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं जातं आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की 3-3 4-4 वर्ष वेटिंग असतं आणि खूप वेल एज्युकेटेड चांगल्या फॅमिलीतली पालक अशा मुलांना दत्तक घेण्यासाठी उत्सुक असतात. त्या बालकांचे एकदम उत्तम प्रकारे पुनर्वसन होऊन त्यांना चांगले पालक तर मिळतातच, त्याबरोबर त्यांना सर्व प्रकारचं शिक्षण आणि सुखसुविधा पण मिळतात आणि त्यावर आपल्या शासनाचं 5 ते 7 वर्षापर्यंत लक्ष पण असतं.
ताई, आपण लॉचं शिक्षण घेतलेलं आहे, आपण प्रॅक्टिसही करता आहात. नेमक्या कुठल्या केसेस आपण हँडल करतात आणि किती वर्षापासून आपण या बुलढाणा न्यायालयामध्ये काम करतात त्याबद्दल?
जवळपास 14 ते 15 वर्षापासून मी वकिली व्यवसाय करते आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त क्रिमिनल केसेस मी हँडल केलेले आहे. तसेच अनेक डिवोर्स, महिलांच्या केसेस, विवाह पुनर्स्थापन, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की भांडणं आहेत पती-पत्नीमध्ये आणि त्यांना पुन्हा नांदायला पाठवणे वगैरे, असे अनेक प्रकारच्या केसेस मी आजपर्यंत हाताळल्या आहेत.
तर एक विषय असा आहे की डिजिटल युग आहे. डिजिटल युग असतानाही आजकाल मुलं जी आहेत यांच्या हातात मोबाईल गेलेले आहेत. या मोबाईलमुळं त्यांच्यावर परिणाम, दुष्परिणाम, चांगले वाईट हे दोन्ही होत आहेत. असं असताना दुष्परिणाम जे आहेत ते मोठ्या प्रमाणात समोर येत आहेत. तर त्यासाठीचा अवेअरनेस म्हणून आपण काय संदेश द्याल?
निश्चितच ही जी मीडिया आहे, ही जे काही मोबाईल आहे, ही दुधारी तलवार आहे. त्याचा यूज आणि मिसयूज दोन्ही होत आहे. आता आपण काय याचा उपयोग घ्यावा हे प्रत्येकांच्या हाती आहे आणि यासाठी पालकांचा अवेअरनेस तर आहेच, पण जे वातावरण आहे, सर्वात आई-वडिलांचा रोल तर मुख्य आहे, पण मुलं ज्या वातावरणामध्ये राहत असतात, जी त्यांची फ्रेंड सर्कल असते, त्यांच्यामधून त्यांना प्रेरणा मिळत असते. जर एखादा ग्रुप खूप चांगला आहे, अभ्यासू आहे, तर निश्चितच या तंत्रज्ञानाचा उपयोग हा आपल्या उन्नतीसाठी करून घेतील.
प्रश्न असा आहे की महिला अत्याचाराच्या घटना सातत्यानं वाढतात आणि आजही महिला सुरक्षित वाटत नाही किंवा दिसत नाही. महिलां ते बऱ्याच ठिकाणी ही ओरड होत असते. तर महिलांसाठीच काय नेमकं हे करता येईल?
तसं आता हा विषय फारच गंभीर आहे आणि यामध्ये शासनाच्या योजना भरपूर आहेत. इनफॅक्ट ॲप पण भरपूर आलेले आहेत आणि मला असं वाटतं की थोडीशी आता महिलांवर पण ही जबाबदारी टाकायला पाहिजे. आपण प्रत्येक वेळेला म्हणतो की शासन कमजोर आहे, जी आपली समाजव्यवस्था आहे ती कमकुवत आहे. तर मला असं वाटतं की या सर्व गोष्टींना दोष दिल्यापेक्षा स्त्रीनी स्वतः आता पुढाकार घेतला पाहिजे आणि स्त्रियांना आधार देणाऱ्या भरपूर काही यंत्रणा आहेत. आपण स्वतःला असं व्यवस्थित मेंटेन करायला पाहिजे की जर एखादी काही परिस्थिती आली तर त्या परिस्थितीशी चार हात करण्याची ताकद आपल्यात असली पाहिजे. जी झाशीची राणी 10 लोकांना मृत्यूशय्येवर पाडू शकते, ती स्त्री कमीत कमी, मी असं म्हणत नाही की प्रत्येक वेळेला ती प्रत्येक परिस्थितीचा सामना करू शकेल. पण मला असं वाटतं की बऱ्याच वेळी ती स्वतःसाठी स्ट्रॉंग स्टँड उभी राहिल्यास स्वतःचं संरक्षण पण करू शकते आणि तिने स्वतःला असं घडवावं, स्वतःबरोबरच आपल्या बहिणी, मुली, माता सर्वांना आपण या बाबतीत जागृत करायला पाहिजे की आपण आता दुसऱ्यांच्या भरोशावर नाही ओरड करायची, तर आपण स्वतः स्ट्रॉंग होऊन स्वतःचं संरक्षण कसं करता येईल या बाबींचा आपण विचार करायला पाहिजे आणि तसं आपण शिक्षण घेतलं पाहिजे.
मॅडम स्वतः एक वकील आहेत, त्यांची प्रॅक्टिसही या बुलढाणा न्यायालयामध्ये सुरू असते. त्यांनी बऱ्याचशा बालकांच्या केसेस असतील, महिलांच्या केसेस असतील, त्यामध्ये त्या निपुण आहेत आणि असेच त्यांच्या हातून काम घडत राहो अशी कामना या ठिकाणी करूया आणि पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत पुन्हा नवीन विषयावर चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.